कधी जावं लागेल सांगता येत नाही, म्हणून वेळीच सावध होता आलं पाहिजे. मृत्यू काळ वेळ सांगून येत नाही. प्रत्येक क्षणाला अतिदक्षतेत जीवन जगता आलं पाहिजे. हा क्षण माझा शेवटचा आहे. जे विश्वात्म्याने मला जन्माला घातलं त्याचं स्मरण झालं पाहिजे. रामकृष्ण हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. अखंड नामचिंतन करणारा भक्त देवाला किती प्रिय आहे. भगवंत स्वतः अर्जुनाला सांगतात आणि भगवान ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीत लिहितात, अर्जुना तो भक्तू तोची योगी तोची मुक्तू, तो वल्लभा मी कांतू होय पडिये. लोकांनी प्रश्न विचारला, तुकोबाराय जर एवढ्या वरिष्ठ लोकांच्या पाया पडतात, ब्रह्मदेव, व्यास महर्षी, जनक, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण, तर बाकीच्यांना काय सांगताय? तुकोबाराय म्हणाले, जरी पाया पडून विनंती मी त्यांना केली तरी मृत्यू लोकातील प्रत्येक जीवाला नामस्मरणाचा अधिकार आहे. अभंगाचे चौथे चरण.
सकळांसी येथे आहे अधिकार, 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 सकळांसी येथे अधिकार, सकळांसी येथे आहे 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 अधिकार. कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, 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 विठ्ठल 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 म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, म्हणा वेळोवेळा, म्हणा वेळोवेळा.
वरिष्ठांना पाया पडून विनंती केली, मृत्यूलोकातल्या प्रत्येक जीवाला अधिकार आहे, सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. नाथबाबांची एक प्रसिद्ध ओवी सांगून जाते, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाही अधिकार, बाळे नारी नरा आदी करुणी वेशाही. कुठल्याही समाजाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा स्त्री किंवा पुरुष सगळे नामस्मरण करू शकतात, kirtan भजन करू शकतात. म्हणून जाणता राजा छत्रपती शिवरायांनी स्त्रियांना दुय्यम दर्जा न देता हिंदू धर्माच्या देव्हाऱ्यातली देवी ही स्त्री आहे हे ब्रीदवाक्य काढलं. हे ब्रीदवाक्य होते माझ्या छत्रपती शिवरायांचे. आपल्यासारखं तंगडे खेचायची काम त्या राजा महाराजांनी सत्पुरुषांनी केलं नाही. आपल्यालाही तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा आहे. ज्यांच्या घरात टॅलेंटेड स्त्रिया जन्माला आल्या, वारकरी संप्रदायाची सेवा करावी असं त्यांना वाटतंय, तर त्यांनी त्यामध्ये सहभागी व्हायला हवं आणि त्यांना तिथं कोणी रोखलंही नाही पाहिजे, कारण छत्रपती शिवराय हे आमचं आराध्य दैवत आहे.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळ्यातून मावळ्यातून कधीच गेला. माझ्या राजा माझ्या शिवबा, माझ्या राजा माझ्या शिवबा, शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.